Nanded जिल्ह्यात पाणी टंचाईच्या झळा आता सुरू झालेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये केवळ 21 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे आणि प्रत्यक्षात मात्र अनेक गावामध्ये तीव्र अशी पाणी टंचाई आहे. सर्वाधिक पाणी टंचाई मुखेड तालुक्यामध्ये सध्या भेडसावतीये. पाण्याचे स्रोत आटलेले आहेत, त्यामुळे नागरिकांना पायपीट करत मिळेल तिथून पाणी आणावं लागतंय. तर हंडाभर पाण्यासाठी नागरिकांची अशी वणवण लागली आहे. टँकर आला की गावातल्या सर्व नागरिकांची धावपळ होत अशा प्रकारे रांगा लावलेल्या जातात. नांदेडमध्ये अशा प्रकारे दुष्काळाच्या मोठ्या तीव्र अशा झळा बसतात. या पाणी टंचाईचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांनी.
उन्हाची तीव्रता जसजशी वाढू लागली आहे तशी तशी पाणी टंचाई भासू लागली आहे. Nanded जिल्ह्यात सर्वाधिक दुष्काळ जो आहे तो दरवर्षी मुखेड तालुक्यात पडत असतो. आपण मुखेड तालुक्यात आहोत. ताईबाई तांडा नावाचा हा तांडा आहे. इथे मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई आहे. ग्रामपंचायतीने या ठिकाणी एक बोर
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मारलेला आहे. या बोरमधून या महिला या ठिकाणी पाणी भरत आहेत, परंतु पाणी भरण्यासाठी अर्धा अर्धा तास 15 मिनिटाला एक हंडा या ठिकाणी कसं तरी त्यांना पाणी भेटत आहे. बोरचंही पाणी कमी झालेलं आहे. आपल्यासोबत या तांड्यावरील काही नागरिक आहेत. पाणी कसं भेटतं तुम्हाला आणि कशा प्रकारे आता पाणी भरताय?
साहेब, आज सकाळी 7ला जर घागर ठेवलो तर आजचा 12 घंटे, रात्री 12 घंटे जाऊन 24 घंट्याला एक घागर भेटते. तो का तिकडे बघा एक घागर. तर इथं कमीत कमी 30 घर आहे. एका एका घरात 15-15 20-20 माणूस आहे. आमचा इकडचा महिला 30-40 घर आहे, 200 ते 400 माणूस आहे. तर एक घागर पियाला भेटणार. इथून 4 किलोमीटर आम्हाला पाणी नाही तळ्याशिवाय. इथून जावं तर तळ्याला जाऊ,
आता हे जर बोर बंद पडला तर कुठून पाणी आणावं?
काहीच नाही साहेब पाणी. 4 किलोमीटर जाऊन आंघोळ्या करून एक घागर घेऊन यावं.
किती वेळ दररोज जातो पाणी भरण्यासाठी?
हम इळच चाला बघा, आम्हाला पाण्याला इळ चाला सारा रोटी खायला
ही रात चाली पावसाळ्यात
प्रशासनातर्फे कुठलीही सुविधा करण्यात आलेली नाही, टँकरची सुविधाही इथे अजून पुरवण्यात आली नाही असा आरोप ग्रामस्थ करत आहेत. सतीश मोहिते, zee 24 taas, Mukhed.
2 महिन्यात 2 वेळा.
तर या भीषण पाणी टंचाईमुळे नागरिक सुद्धा अत्यंत संतप्त झालेले दिसतात.